तर मित्रांनो, आज मी रात्री ब्लॉग चालू केलाय. सर्दी म्हणून मला काही सुचाना. ह्यानी मला सकाळी 4ला उठून फिरायला नेलतं. झोपलो पण नव्हतो मी. आता बघू. तर मित्रांनो, इथं तयारी आहे. कसली तयारी चालू आहे? कसली तयारी चालू आहे? कसली तयारी चालू आहे? तयारी कसली चालू आहे? दीप उत्सवाची तयारी चालली आहे. दाखवतो, अजून लावले नाही, लावल्यावर दाखवतो. तुला येत नाही.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आला ब्लॉगमध्ये. दुसरा आपला माणूस आला मेन. हा आपला मेन माणूस आहे. काय बोलायचं आहे तुला?
काय नाही, शुभ दीपावली.
एवढंच.
शुभ दीपावली.
मित्रांनो, आत पण दिवे लावतायत. हो का, हे दोघं दिवे लावतायत इथं. नेट लाव. पाठव. तुला काय फोटोचं पडलं इथं? मी काय करतोय?
Sorry sorry.
किती वेळचा दिवा लावतोय मी? एकटाच झालो मित्रांनो, हा दिवा लावतोय. अरे लाव की पटकन, इतका वेळ लागतो का?
ते पेटत नाहीये, मी काय करू त्याला?
ओक पेटन का आजचा दिवस? पेटलं मित्रांनो, पेटलं पेटलं. हा, इथं पण लावले.
हे बघा कारस्थान.
हे ह्यानी दिवा लावताना दिवा पाडलाय मित्रांनो. दिवा का पाडला पण तू तिथला? वय रे.
मीच पडलो कोणा काय कुठं कुठं?
जगदंबाला ना?
जगदंबाला पाण्या, जगदंबाला पाण्याने येणार आहे.
मी काय गाडी कोणी घेतली?
ब्लॉगर.
तर
ब्लॅक हार्टला
बघा, असं मंदिर आहे मित्रांनो. त्या लोकांना माहिती आहे ऋषी आपला.
पुजारी मंडळाचा.
प्रत्येक ब्लॉग मध्ये असतो तो.
काडीपेटी बाहेर मंडळातली काडीपेटी नेली.
असं सगळं आहे.
हे पाण्या फोटो पाठव ना मला.
थांबे, इथं काय चाललंय माझं?
Sorry sorry.
हा आमचा पुजारी आहे. कसा त्याला पेटवायला भेटा ना.
पेटवायला पाहिजे.
तुला काय बोलायचंय अजून?
फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शुभ दीपावली.
तू केलंयस का?
केलंय ना भाऊ.
तू कधी? माझ्या चॅनलचं नाव काय माहित तुला?
Pranav bathe.
तुला कोणी सांगितलं?
भाऊ, तू मोठा व्लॉगर आणि आम्हाला नाही माहिती.
माझे बघ फॉलोअर्स कुठं कुठे आहेत. ह्यानी नव्हतं केलं माहिती आहे?
केलं तर कालच मी.
काल केलंय बघ.
बघ.
हा बघा, आमचा एक माणूस दिवा लावायला चालू केलंय.
त्यांनी गाडी घेतली नवीन.
ह्यांनी गाडी घेतली.
पेढे पेढे पण नाही दिले.
ह्यांना पेढे नाही दिले ह्यांनी.
पचन का पेढा पचन खाल्लेलं काल.
मी त्या मागच्या ब्लॉक मध्ये नाचत होतो, ओळखलं का?
हा, ओळख.
सबस्क्राईब करा आमच्या पण Pranav bathe ला.
नाही ना, चालेल पण वांगे.
नीट लावे दिवा तू. हा आमचा करण शेठ.
आमचं नगर तावरे कॉलनी नगर. ह्यो आमचा विनय मोठे. हो का, ह्यो विनय मोठे कंडू.
हा. इथं लावायचे अजून. आत्ता बाहेरचे लावतायत. हा पण आपला कार्यकर्ता दिवे लावतोय. ए लायटर नाही लावतोय हो.
सांगे बंद करायला ते. कालच्या ब्लॉग मध्ये कसला आलंय?
हं.
काय मला नको बिऊ काढले.
ते आले वय. ते वर मला बोलला ते पण.
दिवा लावला मित्रांनो. हा पण दिवा लावतोय. इथला ब्लॉग बघा, इथं पण दिवे लावलेत. असं बघा, सगळीकडे दिवे लावलेत. इथं पण असे दिवे लावले. अजून दिवे लावतायत.
ते ब्लॉग बनवतोय. अरे थांब ना, एक व्हिडिओ काढायची आपली जरा.
मित्रांनो, हे बघा, व्हिडिओ काढायचे यांना. थांब.
गप ना बाबा.
लावलेले वे.
आरती आत्ता झाली आहे. आत्ता हे बघा कशी बसलीत प्रसादाची वाट बघत सगळी. यो पण प्रसाद खायला थांबला इथं.
लय घाण, लय घाण, लय पब्लिक बघ.